आयो, एक घास उरकत नाही, मरणाचा पातळ झाला हा घास बी अजिबात उरकत नाही. याला म्हणलं गिन्नी काढून आण, बाईने गिन्नी काढली की नाही काय माहिती. याला दिवाळी दिवाळीमध्ये जर दहा बारा दिवस आराम झालाय, नुसता आळस येतोय आता कामाचा. नको नको होतं हे काम. कुठंतरी असं बँकेत काम पाहिजे हो, फिरत्या खुर्चीवर.
अहो का आले, तुमचा घास कापून झाला का नाही अजून?
अगे काय चालू आहे ना, आम्ही काय बसले की इथं मग.
बसले का मग तुम्ही का आले आणि एक मूठ भर नाही झाला तुमचा अजून.
अगं तो घास पातळ आहे, दमादमाने कापावा लागतो.
हा, दिवाळीचे लाडू करंजा खाऊन खाऊन सुस्तवले तुम्ही, त्याच्यामुळे ते घास सुद्धा कापणं व्हाय ना तुमच्याकडून.
हा काय गठुडीचे गठुडे बांधून आणले तू दिवाळीचे, म्हणजे दिवाळीचे लाडू करांच्या खाऊन.
बांधून आणले होते मग काय तुम्ही तोंडाला काय असे मुसके बांधले होते काय? ते तुमच्या आया वरडू राहिल्यात तिथं.
अगं काय हा मग तू गिन्नी आणली होती, ती गिन्नी टाकली नाही की त्यांना?
मग मग आता नेते ना, मला वाटलं तुमचं झालं असं, दोघं संगत जाऊ.
ऐ, हे ना दोघाला उरकाय दोघं नाही घरी.
काय
मी ना एखादं जोडपत्री पाहतो. हा
जोडपं पाहिला तुम्ही सकाळी गेले का गावात, संध्याकाळी गेले का गावात, तीन नाही वाजतच घरी जायचं, कसं काय उरकन?
तीन नाही वाजत मग काय काय अं, तिथं काय आपल्या बापाची पेंड आहे का लगेच गेले गेले भेटायला पाहावं लागेल ना. हा
मग कसं काय उरकन?
विचारल्याशिवाय काय आहे मग आता विचारून तर पाहावं लागेल ना. इथं उरकत नाही एक तर तुला उरकत का घरी का वरद आता आवरता आवरता लवकर आवरायचं तर.
मग मला काम राहतं, मग तुम्ही यायचं ना पुढं गोणीन ते घेऊन.
अरे गोणी ते एकट्याचं काय मन लागत की इथं एवढं रान एकटं उरकत नाही काय नाही. मी काय करतो बर का, एक आहे ना एखादं जोडपं पाहतो.
हा हा
हे ना आपल्या दोघाला काय उरकायचं नाही. हा
हा या पाहून पण लवकर या, नाही तर गावातले गेले का गावातच नाही.
अरे नाही नाही एखादा रुपये वाढून देऊ लोकापेक्षा. हा
द्या पण मग लवकर या.
हा येऊ का मग?
हा हा
तवर तू येच बर का,
हा येते का ना मी.
येतो मग मी पाहून लगेच.
हा.
गिन्नी कापून झाली का?
हा झाली.
झाली ना, मग एक काम कर, त्यावर ती कुट्टी कर थोडी तोवर दमादमानी.
हा मी नाही करायला मोकळी, ते अजून जनावरां खालचं आवरायचं मला म्हणे कुट्टी कर, तुम्हीच करा ती कुट्टी.
अगं घे तेवढी कुट्टी करून, मी तोवर घास कापितो दमादमानी, एक एक काम उरकत होऊन जाईन.
हो बाळासाहेब,
काय का हो सचिन भाऊ?
हे एक आले खोळंबामध्ये,
काय झाला घास कापून?
हा चाललाय वजे वजे.
झाला घास कापून?
सकाळी सकाळी हे गायांचा आवडता आवडताच बरणाचा टाइम होऊन जातो.
घास कापल्यावर काय उद्योग आहे?
त्यांचं असं आहे ना सचिन भाऊ,
घास
हा
रुपाय कर रोज असं ना चालून द्यायचं दम्मा दम्मनी.
करीते ना काही का व्हायना, तुमच्या मनी नाही भरत.
हा
हिच काय, हिला काय सांगायचं तर जेवढं करीन तेवढं कमीच आहे बायाला.
हा मग काय आमची तर तेच किटकिट चालू आहे त्या कापसावर.
कापसाचे
आणि बायाच भेटा ना कापसाला
हो ते झालं, मला बी बाया भेटा ना मरणाचे हे दीड दीड हजार रुपये का तीन तीन हजार यायला लागले लाडक्या बहिणीचे.
तीन तीन हजार रुपये कोणी येईनाच ना.
याय ना तेच खर्चू राहिले मरणाच्या दणकून.
पण आता आपला कापूस फार लोळू राहिलाय खाली.
लेबरच भेटणार हो, त्याचाच वैताग झालाय मरणाचा.
तुमचे नाही कोणी वळखी बिळकीची एखादी जोडप?
माझ एका जोड्या होईल का काम?
आता मग आता नाही भेटू लागले तेवढंच का व्हायना.
त्यांचा कापूस तरी किती घ्यावं, आपलं जास्त आहे, त्यांचं एवढा एवढा आहे.
हा
काय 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 भाव चालू आहे तुमच्याकडे कापूस याचा?
दहा रुपये किलो आहे.
काय बोला तर सचिन भाऊ, इथं आमच्या पंधरा रुपये रोजानी दाना धन लेबर पळू राहिलं, त्याच्यामुळेच तुमच्याकडे लेबर याय ना मग.
ते पातळ ते पातळ कापूस असं ना, आपल्याला कापूस आहे.
अहो तुम्ही इसरगोळे झाले, आपण वीस रुपये किलो दिलाय.
वीसनी नाही दिला एवढं नको टा- टापा झोडू, त्यांना माहिती सगळे भाव.
नाही नाही आपला कापूस जड आहे.
जडे
मग बिया बियागळं होतं ना ते वजन भरत गप्पा गप.
मा हा आ,
एका सरीत गेलं तर क्विंटल भर निघतो का?
क्विंटल भर नाही, तीस चाळीस किलो निघतो.
हा
मी काय म्हणतो, ए घास काढून झाल्यावर गायन चारा झाले आपल्याला काम आहे का?
हा
काय नाही, काय काम आहे आपल्याला?
येता का तुम्ही?
निघ येतो मग आम्ही दोघ जण.
या ना मग तरी भारी काम होईन राव.
पुढे लेबर पाच बस आपल्या आपल्यात घेऊ येचून.
हा चालन.
हा एवढा निघन म्हणल्यावर मग काय टेन्शन नाही.
हे आम्ही बी दोघं, तुम्ही दोघं जण कितका होईन येथून?
अहो आमची बाय अशी चप्पल आहे ना कापूस याचायला, तुम्हाला काय सांगू, तुम्ही डायरेक्ट गाडी बोलून ठेवा लोड करायला.
हा गाडी काय गोणी तर भरा पहिली, काय गाड्या कुठं लगेच.
अहो बाया लई चप्पल आहे आमची.
चपळला काय करता कापूस ते धामी नाही काय या सरीतून त्या सरीत जायला.
धामीन नाही बाबा, नागिन आहे.
हा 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 येणार राव लवकर या पण.
नाही नाही मी काय म्हणतो, एवढं झालं का येतो आम्ही मग वावरामध्ये. इकडे यायचं विहिरी पैसे यायचं ना आपल्या.
येरी पैसे यायचं
बरं बरं एवढं झालं का लगेच येतो तुम्ही, तुम्ही चला पुढं.
पण लवकर येतावर मी गोण्या बिण्या बादल्या बिदल्या घेऊन जाऊ मग पुढं.
गोण्या बिन्या चांगले मोठे भोत नेऊन ठेवा, आलोच आम्ही दोघ जण.
हा या मग
एवढं गायांचं आवरितो आणि लगेच येतो तुमच्याकडं. हाव हो चालेल.
चालन चालन या लवकर या बरं का पण नक्की.
बाकी दिवाळी बिवाळी कसं काय झाली मग?
दिवाळी सांगा ना आता कापूस असताना.
बरं बरं चालन चालन. ऐ तू एक काम कर,
त्यांना त्यांना लेबर भेटा ना, मी वीस रुपये किलो म्हणले होते ना, आडली गाणी काटे खाय.
अगं बावळट झाली का, बावळट झाली का? दहा रुपयाच्या पुढं कोणी पैसे द्यायना, तर बाबाला पंधरा रुपये तयार केलाय.
त्या- त्यांना काय कळत, एवढं कळत असतं तर आपल्याला बोललेलं असतं त्यांनी कामाला,
त्याच्यात ते बाबा म्हणे मा कापूस मरणाचा जड आहे, अगं आपला मरणाचा फायदा होईल, निदान निदान चार पाचशे किलो जरी असला तरी आपलं काम निघून जाईल, खर्च निघून जाईल गायचा.
हाय का नाही? आवरा बरं तुम्ही पटकन
हा तू एक काम कर, तू दुसरा इळा घेऊन ये आणि चरा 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 घास कापू लाग बरं, जसं तोंड चालत तसं.
असं करता का? बरं बरं हा मी आलेच लगेच उरका तुम्ही बी.
हा अगं मी लगेच उरकितो, तू ही टपक्यान. बाया कोण असा कापूस वेचून घेतो ना आज, आज संध्याकाळी सगळे पैसे घेऊन मस्त टामटुमीत नियोजन करतो. आईला मागला आज, आईला मी म्हणलं पैसेच नव्हते खर्चायला मला, आणि वावरात काही नाही राहिलं इकायला. आता मस्त बायाकून कापूस वेचून घेतो, संध्याकाळी सचिन बघून पाऊस पैसे घेतले का चाललो दोघं बी लगेच नियोजन करायला. आली का नाही
हे दोघं कशाला आले हो इकडे?
तुला साडी घेतो मी याच्यातून.
हा
हे दोघं कशाला आले?
मला जेवढं होईल तेवढं याची का मग मी
अरे येतं कापूस याचायला आलेत.
त्यांचा घरचा गळून गेला ना ते कापूस आता आपला कापूस असणार आहे का?
अरे पंधरा रुपये किलो म्हणल्यावर आले ते त्यांचा गळून जाऊन येते काही करू आपला घ्यायचं येथून आपल्याला काय घेणं पडलं त्यांचं.
मला वाटलं तुम्हाला एवढ्या लवकर कस काय लेबर सापडलं.
अरे कोणी का ना आलं ना येऊ दे, तू घे येथून,
त्यांचं काय खरंय आता, झालाच कापूस येचून.
तू घे.
हो कापूस इथून झाला?
झालं
हा
आई, तुम्ही कशाला बोलेल मग आम्हाला?
पुढे याचून झाला हे काय अख्खा पारडा आहे अजून
मी ते वहिनी म्हणे कापूस इथून झाला म्हणून म्हणलं.
याचून झाला म्हणजे ही सरी याचून झाली म्हणे.
असं होय.
आज चला ना घ्यान बांधल्या पटकन.
एक गुणी झाली मी का तुमची लगेच?
आणि मग झटपट नुसता गोळा करतो वाढायचा असं गपा गपा.
लय झटपट होतो. मी काय म्हणतो, तुम्ही आता आम्ही दोघं आलोय, तुम्ही बिंदास गाडी बोलून घ्या लोड करायला.
मग हा हा
तुमचा याच लाग तुम्ही घरचा.
तुम्ही गाड
आमचा अजून फुटू राहिलाय.
आता मी आम्ही त्या दिवशी तिकडून गेला तर सारा खाली गळत होता.
नाही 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 फुटू राहिलाय.
अरे ती वेगळी जात असेल,
हा ती जात वेगळी आहे.
उशीर उशीर ते लोकच संपली का मग ती आमची येती.
ती काय करायची? अरे ती जात अशी खाली गळाला का डायरेक्ट दाताळीने गोळा करायचा.
हा का?
गळा गोळा करायचा, हा अशी जाती ती, बरोबर आहे.
हा असं आहे ते.
हा मी काय म्हणतो, वाटे बिटे आहे की नाही आम्हाला काही?
हा
मग ते द्या बरं टपक्यान.
आता ते घेऊन यायचं ना तुम्ही घरून.
तुम्ही आणायचे ना पटकन साड्याचे यायचे घेऊन
आणलं म्हणे.
कापूस याचायला आले का इथं काय सगळं?
यायचे.
बर चालन चालन, घेतो मग आम्ही.
आम्ही गोणे आणले तुम्हाला.
एखादी बादली द्या आम्हाला, जाऊ द्या.
द्या
चला चला सचिन भाऊ तुम्ही.
ये का
तुम्ही तुम्ही ही भरलेली सरी धरा, आम्ही ही मोकळी सरी धरतो.
मोकळी काय आला भरलेली घे ना आपल्याला.
तुम्हाला किल्लावर आहे का काय रोजानी थोडी आहे.
हा आपल्याला किलोवर आहे.
अहो तसंच म्हणजे मग पटकन होईल ना आपलं हे.
आणि रपा रपा येच जरा, बडबड कमी कर. चला
हा
हा
टपक्यान.
बाई
रपा रपा येत जरा, त्यांच्या पुढे जायचंय आपल्याला. तू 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 एक काम कर बर, ही ही बादली घे बरं तू, मला काही
मी याची ते तुम्ही लावलं एका हाताने.
ते आता ते आणले ना
जमाना ती बादली, ती ओटी बांधली तिकडे दाखव.
हा
उरकून घे आपलं बी ना हे उरकून घेतो ना दुसरे काम आहे.
उरकून घेऊ राहिले ते, नुसतं सोंगच करू राहिले ते बा, बादली घेईन धुडकं घेईन.
अहो बाळासाहेब याचून घ्यावं तुम्ही काय वटीन बिटीन काय नाटकं करताय?
हा हे बादली कुठं खेळत बसता आता. पहा तुम्ही मी कशी आता खोळ भरितो, पहा तुम्ही आता.
इथं बायांनी वाट्या नाही बांधल्या, तुम्ही वाट्या बांधून राहिले काय?
अहो ती बादली नाही जमत आपल्याला.
सचिन भाऊ त्यांना लय हात आहे, असे दोन दोन हाताने वडी देते कापूस धावून दना दना दना.
हा
तुम्ही पहा फक्त आता
आता कळंग काटा केल्यावर राहते का काय?
हा
काटा, तुम्ही फक्त काटा व्यवस्थित करा.
तुम्ही म्हणता ना आम्ही इतके दिवस का मग कापसाला लावले.
तर मी काय सचिन भाऊ, मग यंदा कस काय झाली दिवाळी तुमची?
हा दिवाळी यंदा एकदम जोरात झाली.
हा सासुडी जाऊन आलते का नाही भाऊबीजला वळायला बिवळायला?
हा गेलतो ना,
मग कपडे बिपडे केले असेल सासुरवाडी?
गेले भाऊ कपडे त्याच्यासाठी दोन दिवस राहावं लागलं बाळासाहेब.
हा अहो तुम्ही दोन दिवस राहिलो, मी मग आठ दिवस राहून मला नाही चिंदूक नाही घेतलं.
मग काय ते काय सुकायचे कपडे का नाही का म्हणून
हा हा तुमची सासूरवाडी भारी आहे सचिन भाऊ, आमचे लईच हलकटपणा करतेत.
मग पैसे दिले असेल
कायचे पैसे, टाटा सुद्धा त्यांनी शंभर शंभर रुपये टाकले, बा पेट्रोलचा खर्च सुद्धा निघाला नाही.
काय ते तर टापत नाही आणते.
टापाच दिसते मोठ्या बाड्या बाड्या आता, आणि ते काय म्हणतात ना खाईला आता, अशी गंमत आहे त्यांची. काही म्हणा पण तुमची सासूरवाडी लय एक नंबर आहे सचिन भाऊ,
सचिन भाऊ यांचं काय ऐका त्या.
हा
तुमची सासूरवाडी लय एक नंबर आहे.
अहो त्याला एक नंबर आपण राहावं लागत. तुम्ही आठ दिवसाला देता बायको भांडणं करून काढून मग कस काय घेतीन ते? नाराज झाले ती तुमच्यावर माहिती का?
अहो पण अहो कायचे नाराज बाया तशी पाहिजे त्याला. आमची बाया
खर
काय ती काय
आणि ती किरकिर करत राहते आमच्या भोवती.
खरंय खरंय सचिन भाऊ तुमचं खरंय.
मग
हा अहो, मरणाचा जीव लावितो तिला, आता काय
हा
कायच आठ दिवसाला पिशी भरून जाते ती सांगत असेल ना तिथं काही ना काही तुमचं.
सांगायचं तुम्हाला. अहो पिशी ते त्याच्यामुळे ना पिशी भरून इकडं गुंडळून जाती तिकडे घेऊन, म्हणे का पिशी भरून जाती ती काय
मग
हम्म काय तुमच्या घरात
साधी काय?
मला तर कळालं राग राग.
गुंडाळून न्यायला.
रागारा काय जाती इथलं गुंडळी त्यांनी तिकडं सासवडीला जाऊन खाली करून येते पिशी.
बरं इथं काय गुंडाळायला बुवा?
हा
हा अहो काय नाही आहे विचारा, म्हणजे काय आहे इथं?
हा
हा मग काय नाही ते सांगा.
काय नेलं गुंडळून बाळासाहेब तुम्ही ना मग पटन असं बोला जाव, तुम्ही फिकीत आलंय.
अहो, फेकायचं काही विषय नाही सचिन भाऊ.
मग हा
मी काय म्हणतो, दिवाळी एवढी भारी झाली, हा चांगली झाली सगळी, त्यांची आनंदात दिवाळी गेली. मग त्यांनी जावायला एखादा ड्रेस घ्यावा ना, जावं आठ दिवस थांबलाय बा आशा मारी. हा
तुम्हाला ते देत होते शर्ट पीस पॅन्ट पीस, तुम्हीच नको म्हणले.
अहो मग काय ते शिवाय शिवून कोण घालीन ते?
हा
नाही नाही
तीनशे रुपयाचा पीस आणि पाचशे रुपये शिलाई जाती त्याला, कोण घेईन
कापडात
सचिन भाऊ यांना किती मोठ्या दुकानात न्या, यांच्या अंगाला कपडाच येत नाही, ते काय करते बरं?
ते?
यांना नका का मासाचा पत्ता.
अहो यांना इलेस्टिकचे कपडे घ्यायचे हो.
हा
इलेस्टिकची म्हणजे काय नाईट पॅन्ट घेता काय मला इलेस्टिकची?
हा
आणि त्यांच्याच नावाने ओरडत आहेत रिकामी.
आमचे
उरका तोंडात चालत त्यांचा हात चालण्यापेक्षा.
आमचे काय ते घेते, ही रात्रभर वाद घालते तेव्हा सकाळी घेते.
हा का?
हे
अहो हे साऱ्या रस्त्याने म्हणत चालत आहेत, मला कपडे घ्यायला लाव, मला कपडे घ्यायला लाव.
हा
आणि ही ते जाऊन तिथे जाऊन किरकिर किरकिर करते रात्रभर.
हा मग मला म्हणा सांगावं लागत ना मग.
हा मग नाही इलाजाने घ्यावं लागत भाऊ त्यांना.
हा नाही इलाजाने घ्यावं लागत आहेत.
नाही नाही कसं का व्हायना पण मग मी घेतल्याशिवाय नाही येत भाऊ.
हा
हे
ते तिथं गेले तरी म्हणते चल दुकानात जायचंय त्यांच्या समोर.
नाही मला बी तसंच करावं लागणार सचिन भाऊ. मग हिला आहे नाही गाडी बसल्यापासून सुरुवात करी तुम्ही आता.
आणि मग त्यांना मनाने एवढे ऐकली का?
एवढे आखले असते एवढं झालं असतं का सचिन भाऊ?
मग
आता जे ते बरं आहे, कसे चौदा वर्ष काढले आम्हाला माहिती आहे.
मग हे गोळे सांभाळतो आपण, सोपं आहे का?
मग
तुम्हाला कोण म्हणलं होतं गोळ्या आणा म्हणून? तुम्ही तर लय बँड बाजा वाजीत आले होते.
आता असं माहित राहतं का वहिनी?
हा
आम्हाला माहित होतं का तो बँड बाजा आमच्याच भाऊची वाजन म्हणून.
हा
मग तेव्हा तर लय घोडे लावा न गाडे लावा ना आम्हाला.
हा
घोडे नव्हते तर गाढव चाललं ग म्हणे तुम्ही.
आणि काय यांची तर लई यांना काय करायला, हे
हा
काय आहे म्हणजे
काय लोकांच्या दारात तर जावं लागत नाही पण.
असे काम करावं लागत आहेत.
हम्म
हा
झालं असे काम करावं लागत आहेत आम्हाला.
काय मग करला ते मग काय तुम्हाला काय बसायला आणलं काय?
मग
अगोदर काय दिसत नव्हतं का इथं काय आहे?
एवढाले हुंडे दिले बापांनी तरी तुम्हाला.
हम्म
मस्त याचला बाई, मला वाटलं मी याची ते का नाही. मस्त याचला माय माय पुरते झाले, बाद झाले. माझे पैसे आलेले द्यायचेच नाही मी यांना. माझं माझा ठेवते. तुमची भरली का एखादी गोणी?
काय याचं राहिलं ना तू टुल्लू टुल्लू बादली भरती पळती तिकडे घेऊन.
आवरा ना मग पटा पटा, काय जमिल्यावानी लावलं तुम्ही.
ऐ आवर ती बाय तिकडे नुसतं गोण्या बाजू राहिली, याची याची तिकडे नाही करतील नाही ते काही घोटाळा.
काय काय घोटाळा करीत आहेत, तुम्हाला नुसतं निमित्त लागत.
निमित्त लागायचं नाही मला आहे ना भरोसा नाही भाऊ.
हा भरोसा नाही मग कशाला गेलते पाहायला? तुम्हाला दुसरं लेबर सापडत नाही त्यांच्याशिवाय.
अरे कोणी भेटताना म्हणून आणलंय, नाही तर कोण आणतंय त्यांना? हा एक मिळाना म्हणून, नाही तर कोण बसत आहे आपल्याला माहित नाही का ते कसे काम.
जाऊ दे, घे तू काय करते काय करते?
हा
चल मी तर भरोश्यावर आलो कापूस याचायला, तर तू चालली टन टन बादले घे एवढा सारे सकाळचा इच्छित होता एवढाच कापूस झालाय. माया काय मनात भरणा काय व्हायना त्यो.
अहो टुनुक टुनुक पण तू काय होईना करू राहिले ना, तुमचं तर असं आहे बाई.
हा काय व्हायना कर राहिले.
हा
धरी सोड, मला तर फार फाशी लागली त्यांनी.
फाशी लागली, तुम्ही एवढी फाशी लागली तर तवा नाही काही मला म्हणता फाशी लागली फाशी लागली.
हा धरी मागून. हा फाशी लागली, नुसता तोंडात चालत होतो, हात नाही चालत अजिबात.
स्वतःला येत आहे का काही?
त्यांचा बाई किती कापूस झालाय.
हम्म
आणि मी म्हणलं बाया लई चप्पल आहे माझी, मला काय माहिती एवढी जिल्लट आहे म्हणून.
तुमचं चालत तोंड, तुमचे चालत हात.
हे पाय आता कसं वा- क- क- कसा का काटा झाल्यावर त्याचे पैसे कसे घ्यायचे आता? हे रे माय आता अजिबात मनात भरणा गाडे कापूस.
मला नका सांगू, तुम्हाला ते रिकामे उद्योग. जाऊ का मग मी?
जाऊ नको, थांब दर्शिक. आता मला काहीतरी डोकं लावावं लागन. ती तिकडेच आहे ना, एक काम करते का, बादली भरून पाणी मारायचं की याच्यात दोन तीन बादल्या.
हा पाणी मारल्यावर ते वल्ला कापूस दिसत नाही त्यांना, आंधळ ते मग
हा गाड्या ते खरे. तू एक काम कर, त्यांच्यावर लक्ष ठेव, मी काहीतरी डोकं लावितो. आणि ते जर आले ना तर त्यांना म्हणा बाळासाहेब इकडे गेलेत कुठंतरी, मला काटा करून घ्यायला लावलाय म्हणते त्यांनी.
हा
हा
म्हणजे आता तुम्ही कुठं चालले?
अगं मी बराबर नियोजन लावतो, याचं वजन भरलं पाहिजे ना. हा एवढ्या एवढ्या वजनात काय पैसे भेटायचे आपल्याला?
पण जेवढं भरण तेवढे मी मलाच घे ना.
काय बापाची पेंडे का म्हणे मला घेईन, मी काय येडं म्हणून आणलं काय तुला? मला पैशाची अडचण आहे म्हणून तुला आणलंय मी. तू एक काम कर, लक्ष ठेव त्यांच्यावर आणि मला घेईन.
हा ठेवते, एवढंच कामाची मी.
ये रे बाया, नुसता पैशावर ध्यान आहे तिचं, कामाच्या नावाने बोंब.
हम्म.
हा लक्ष राहू दे आणि काटा करून घेऊस ती त्यांच्याकडून.
हा
मी आई दाची
हा
काय करावं बायच्या, दगड घालावं काय मोठमोठली, पण दगड घातले तर लक्षात येईन तिथं काटा केल्यावर. काय करावं काय करावं, जमते गड्या. लक्ष राहू दे का.
ही लोक गड्याकडे ध्यान द्यायला उभा राहतेत, आम्ही मालकाकडे ध्यान द्यायला उभा राहू राहिलो. हे माणूस काय कुठानं करायला येईन तर सांगताच येत नाही. अहो झालं का नाही?
हा उरकला, दे आवाज तू त्यांना.
बर बर सचिन भाऊ, आमचं कापूस झालाय, घ्या काटा करून घरी जायचंय.
हा काय
काटा करून घ्या, घरी जायचंय.
ए, चल त्यांचा काटा करून देतो, ते जातील मग निघून. हा
आ उद्या चला येऊ मग परत.
चला
त्यांचा कस काय एवढा कापूस झाला?
झाला म्हणजे मग ये तिथे ते वहिनी
हा
हा
घ्या याचं तोंड बांधून घ्या.
थांब थांब.
चला हो वहिनी घ्या पट, घे रे पटकर, घे घे, तोंड बांधून घ्या.
हा
बाळासाहेब कुठे गेले?
ते त्यांना कुठे तिकडं आवाज दिला, ते तिकडे गेले. तुम्ही घ्या काटा करून.
काटा करायला
यांनी एवढ्या उशिरा येऊन कस काय एवढा कापूस याचला?
अरे एखाद्याला हात राहतो, घे बांधून, पंचायतीला करते तू.
काही घोटाळा तर नाही केला?
अरे हे बांधून घे आणि काटा आण.
बाय बाय मनीष ते आता बान आम्ही याच लय एवढा.
मग अहो मी साऱ्या सकाळचं येत राहिले.
ऐ जाऊ दे, काटा घे करून, काटा आण ना, आपला काटा आण ना. काटा आणायचं ते दे दे सोडून, बाया ना पंचायतीला येते.
तुमच्या बायाला पंचायतीच लय सचिन भाऊ.
हा
मी तर माझ्या नवऱ्याला असं कधीच काही विचारित नाही.
पण आई काट्याच्या टायमाला कुठे गेलाय?
जाऊ दे ना, दोन पैसे मला जास्त भेटते.
इथे इथे उचला ना.
मग
होत जागचा आला ना.
इथे.
मग कापूसच तेवढा घेतलाय आम्ही दोघा जणांनी.
कापूस यातलाय पण हे किती ज- जड आहे.
काट्याच्या वर कापूस असलाय तुम्ही.
अरे हे पाय चाळीस किलो होत तरी उचला ना ते. हा
नाही नाही, काहीतरी भानगड दिसती बाई मला.
हा ना, धरबर तिकडून उचलून पाहू बरं आपण.
तुम्ही म्हणता पण काहीतरी भानगड दिसती. बाई जागचा बी हालत नाही.
नाही ना का आता काय याच्यात काहीतरी काय त्यांनी काय दगड बिगड टाकले काय वहिनी?
नाही नाही नाही,
काय कायचे दगड बिगड म्हणजे आम्ही काय भामटे दिसतो काय तुम्हाला? एक तर तुम्हाला लेबल भेटेना, कोणी भेटेना, आम्ही आलो तर आलो नवरा बायको, तुम्ही आम्हाला भामटे म्हणता का काय?
पाणी बिनी वतलं काय पा, एवढा जड कुठं कापूस भरतो का?
अरे पाणी वतलं असतं तर लगेच बाहेर आला असता ना, याच्या वल्ल झाला
हा
इथं प्यायला पाणी नाही दिलं तुम्ही आम्हाला, का एक कापूस
असता ना. हा
नाही बाई, एवढा जड नाही होत, इळा
वेचू राहिलो.
अरे मला तर वाटतं होय दगड टाकायला दिसतो याच्यात.
माळ लोक याची ते. हा पा खोलून पा मग
हा नाही रे. अरे हे काय आहे? अबो, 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 अबो.
काय सचिन भाऊ?
अहो याच्यात शिरले का तुम्ही वादना करता?
अहो थ- थ- थंडी वाजत होती म्हणून बसलो.
तुमच्या अजून सवय गेली नाही का?
अहो थ- थ- थंडी वाजत होती.
तुम्हाला तुम्ही कसं लेबर पाहून आणता. मी म्हणलेच होते हे दोघांना कशाला बोलवलं
हा
अहो थंडी वाजत होती मग थोडा वेळ बसलो
तुम्हाला.
अहो थंडी वाजत होती त्याच्यात कुठं बसायचं?
तो. हो.
घरून रग घेऊन यायचं ना.
अहो म- म- मला थंडी वाजून आली होती.
हाय वादनासाठी वा
अहो वाजण्यासाठी नाही हो. मी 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 हे काय कर क-
मग कसं कसं काय मोजायला लावलं त्यांनी?
निघा बाहेर.
हा मग
क- काटा करायला आले ते का?
कायचा काटा कायचा कुठं आता रुपया देणार नाही तुम्हाला आता.
का का- काटा करून घ्या त्या पैशाचे. काय रुपये देणार नाही?
हा हा असे कुठं लबाड्या चालते का?
अहो काटा करून घ्या पैसे द्यायचे.
हा
म- म- म्हणजे एवढा यसलेला गेला का आता?
आणि हा यासल्याला काय आमचा चोरला असेल तुमचा काय भरोसा आहे?
एवढा यसलेला?
असे कुठं नाही करता म्हणल्यावर काय तरी असलाय तुम्हाला कापूस
अहो यसलाय मी.
आपली गोणी बी नाही इथं.
होतोय.
तुम्हाला म्हणलं होते असे काही कुटण करू नका.
हा
आमचे एवढे एवढे कापसाचे पैसे द्या आता.
हाय ना.
आता नाही देणार आम्ही तुम्हाला. तुम्ही.
नाही.
अरे कापूस गेला, पैसे गेले, शिल्लक झाला आता. चल लवकर.